शेतमालाच्या सरकारी खरेदीवरून माजी मंत्री बच्चू कडू यांनी राज्य सरकारवर हल्लाबोल केला आहे. शेतकऱ्यांना त्यांचा शेतमाल मूळ किमतीपेक्षा कमी किमतीत विकण्यास भाग पाडलं जात असल्याचा आरोप कडू यांनी केला. विदर्भातील शेतकऱ्यांच्या दुर्दशेचा उल्लेख करत जुने देवाभाऊ आता दिसत नसल्याचंही कडू म्हणाले.
काल एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली आणि मला त्याच्यापूर्वी मॅसेज आला, आम्ही काही त्याला मदत पण केली होती. पण पाच हजार तीनशे अठ्ठावीसची सोयाबीन तीन हजारात विकावं लागतं आणि पहिलेच पीक कमी आणि त्याच्यात भाव कमी, म्हणजे पिकापेक्षा त्या नैसर्गिक आपत्तीपेक्षा हे सुलतानी संकट त्याच्यापेक्षा जास्त आहे. जणू काही राज्यकर्ते सुलतानच बनले अशी एक अवस्था आहे. साधे खरेदी केंद्र सुरू नाही. पंजाबमध्ये नव्वद टक्के माल हा हमी भावात खरेदी केला जातो आणि आमच्याकडे दहा टक्के पण नाही, सहा टक्के. म्हणजे किती निर्दयी झालेले आहे सरकार. आणि मुख्यमंत्री विदर्भातला असताना सगळ्यात जास्त पीक सोयाबीनचं आहे तरी त्यांना कदर येत नाही. अनुशेषासाठी आरडाओरड करणारे देवेंद्र देवाभाऊ आता दिसत नाही. तो पहिलेचा देवाभाऊ दिसला पाहिजे ह्याच अपेक्षा आहे.
महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या शिष्टमंडळानं निवडणूक आयुक्तांची भेट घेतली. या बैठकीवर प्रतिक्रिया देताना कडू म्हणाले की ईव्हीएम मशीन हे काँग्रेसचं पाप आहे. आम्ही व्हीव्हीपॅटद्वारे मतमोजणी करण्याची मागणी करतो, मात्र त्याद्वारे मतमोजणी करण्याची हिंमत भाजपकडे नसल्याचंही ते म्हणाले.
पाप तर मा काँग्रेसचंच आहे ना. काँग्रेसनं ईव्हीएम मशीन आणली नसती तर हा वटवृक्ष तयार झाला नसता. आता हा वटवृक्ष त्याच्या ज्या मुळं आहे ना, आमचे घर उद्ध्वस्त करायला लागलेले आहे. मी मागेही म्हटलं होतं का बॅलेट पेपर जसं आमचं नाव राहायचं, बॅलेट नंबर राहायचं, आमची सही राहायची, तसं व्ही व्ही पॅटवर आमचा नंबर, नाव आणि आमची सही करावी आणि ते मतपेटीत टाकावी. ईव्हीएम मशीन तशीच ठेवा, वेळ पडली तर मोजू. पण ते मर्दांगी आहे कुठं भाजपामध्ये? ना मर्द आहे. त्यांना म्हणणं आहे रण रणभूमीवर आपण हारणार आहोत आणि मग हारणार आहोत हे माहीत असल्यामुळं चोरी महत्वाची आहे आणि चोरी करून युद्ध जिंकणारे लोक आहे. म्हणजे पाठीत सुरा खुपसावा तशी प्रवृत्ती आता भाजपची आहे.